भाऊ नमस्कार. आबा नमस्कार.
हॅलो हॅलो, सुविधा कॉलनीच्या आपल्या सुविधा गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. ताई या ठिकाणी उपस्थित झाल्यात, त्यामुळे सर्व जणांनी त्यांच्या टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. नमस्कार ताई. त्यांच्या आमदार फंडाच्या निधीतून आपल्या या ट्रिमिक्स 10 लक्ष रुपयाचे निधी मंजूर झालेला आहे. त्याच्या या ठिकाणी त्यांच्या भगिनी ताई बर्गे यांच्या हस्ते होत आहे. या ठिकाणी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री आबासाहेब जरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात येत आहे. मोरया,
आमदार महेश शिंदे साहेबांचा,
विजय असो,
संदीप भाऊ शिंदेचा
विजय असो. आता यानंतर कुसुम पवार या ठिकाणी नारळ वाढवत आहेत. 22 सदस्य, आता 22 सदस्य आहेत, काय प्रश्नच नाही आता. काय त्यांच्या पाठीमागं आपले सर्व या ठिकाणी कार्यकर्ते मंडळी आहे, त्यामुळे काय काळजी करायचं कारण नाही असं मी त्यांना आश्वस्त करतो. प्रयत्न करत होतो, त्या प्रयत्नाला यश आले म्हणायचं. आणि आमदार वहिनी साहेबांच्या माध्यमातून दिला होता त्या सुविधाचं जे काम आहे रस्त्याचं, आम्हाला सर्व सुविधा रहिवाशांना अभिमान आहे. लोकनियुक्त सरपंच लताताई फरांदे हे या ठिकाणी त्यांच्या हस्ते नारळ वाढवून देत आहे.
मोरया. या ठिकाणी तसेच विनोद माने उपसरपंच देखील आहेत. श्री सुनील जाधव यांचे अथक प्रयत्न असून म्हणायला पाहिजे, कारण प्रत्येक वेळेला आम्ही ज्यावेळी त्यावेळेला त्यांना सांगितलं त्या त्यावेळेला त्यांनी आमच्याबरोबर साहेबांच्याकडे जाण्यासाठी आग्रह केला आणि ते आमच्याबरोबर स्वतः आले, आमची बाजू देखील त्यांनी मांडली, त्यामुळं त्यांचा देखील विशेष या ठिकाणी नामोल्लेख करतो. तसेच मनीषाताई पवार या ठिकाणी उपस्थित आहे. शामराव कोळपे ग्रामपंचायत सदस्य हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचा आपल्या सुविधा गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. काय या कार्यक्रमामध्ये जर एखाद्याचा नामोल्लेख राहिला असला तर कृपया आम्हाला ते ज्ञात नसल्यामुळे राहिला असेल काय ते हे करून घ्या, समजून घ्या. सर्वांना धन्यवाद देतो. तुम्ही जो शब्द दिलेला होता आम्हाला गणेश जयंतीच्या वेळेला, आता तो पूर्णत्वाकडे येत आहे, त्याचा आम्हाला देखील अभिमान आहे आणि तुम्हाला देखील या बाबतीमध्ये सर्व सुविधा संदीप भाऊ शिंदे यांचा देखील अध्यक्षांच्या हस्ते सत्कार करण्यात येते. त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत करताना आणि सत्कार करण्यात येते. विनोद माने ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. शामराव कोळपे ग्रामपंचायत सदस्य यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. आज आपला हे करणाऱ्यांची जी गैरव्यवस्था होत होती त्यांचा या ठिकाणी आता मनोकामना पूर्ण होते. रस्त्याचं काम झाल्यानंतर आपल्याला काही अडचण येणार नाही असं वाटतंय. यानंतर ज्यांनी अतिक परिश्रम केलं यानंतर
सुविधा सहकारी गृहनिर्माण सोसायटीच्या रखडलेल्या रस्त्याच्या कामाच्या प्रसंगी या ठिकाणी सर्व सुविधा सहकारी गृहनिर्माण संस्थेचे सर्व संचालक, सभासद, माता भगिनी, सर्व माझे तरुण मित्र, माझे वयोवृद्ध सर्व, या सर्वांचंच या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी प्रथमतः स्वागत करतो.
या ठिकाणी या कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं गेल्या 5-25 वर्षाचा विकासाचा दुष्काळ मिटवला, असं म्हणजे एक विकासभिमुख नेतृत्व, तरुणांच्या गळ्यातील ताईत आणि काम सांगितलं की चुटकीशीर काम करणारं एक नेतृत्व आपल्या या विधानसभा मतदारसंघाला मिळालेलं आहे. खरं तर आपलं भाग्य आहे आणि त्यांच्या म्हणजे आमदार महेशदादा शिंदे यांच्या आणि आमच्या थोरल्या त्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचं प्रथमतः मनापासून स्वागत करतो. या खेड ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच आमच्या लताताई फरांदे, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे उपसरपंच सन्माननीय विनोदजी माने या ठिकाणी या कार्यक्रमाचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं नीटनेटकं नियोजन केलं. म्हणजे या सोसायटीचे आमचे मार्गदर्शक आबा झरे, ग्रामपंचायतीचे सदस्य शामराव कोळपे, स्वप्नील लोखंडे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच ग्रामपंचायती सदस्य, आमचा विशाल असेल, आमचा नितीन दादा असेल, मनीषा ताई असतील आणि सर्वच आता आमचे अशोकदादा पण तिकडं आलेले आहेत. सर्वांचंच या कार्यक्रमाप्रसंगी प्रथमतः मनापासून स्वागत करतो. माझ्या पाठीमागं उपस्थित असलेली बरीच थोर मंडळी, सर्व मान्यवर आहेत, सर्वांचंच नामोल्लेख या ठिकाणी घेतला पाहिजे, पण अनावधानं या ठिकाणी कोणाची नावं माहीत नसल्यामुळं असतील किंवा काही राहिले असतील चुकून, तर सर्वांचंच या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर सुरुवातीला जसं मी सांगितले की एक विकासभिमुख नेतृत्व, सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी सुरुवातीच्या 2.5 वर्षा काळामध्ये सत्ता असून सुद्धा, सत्तेतले आमदार असून सुद्धा काम करता येत नव्हतं, म्हणून एक सरकारला कुठंतरी एक चुणक दाखवली आणि हे सरकार उलटून लावण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झाले, म्हणजे या विधानसभा क्षेत्रामधले, महाराष्ट्राच्या विधानसभा क्षेत्रामधले 5 आमदार ज्यांनी स्वतःबरोबर घेऊन गुवाहाटी जे प्रकरण घडलं होतं त्याच्यामध्ये या नव्यानं जे सत्ता स्थापन करण्यात त्यांना यश प्राप्त झाले आणि ज्यांच्या शब्दाला महाराष्ट्र राज्याच्या या विधानसभेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने किंमत आहे, असे म्हणजे आमदार महेशदादा शिंदे यांनी या तिथून पुढच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये या कोरेगाव खटाव सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये ना भूतो ना भविष्य विकास कामं केली. जसं मी सुरुवातीला सांगितलं की 25 वर्षापूर्वीचा जो दुष्काळ होता विकास कामांचा, म्हणजे इथं नेते फक्त निवडून येत होते, पण निवडून आल्यानंतरनं या मतदारसंघाची जबाबदारी आपल्यावर आहे, इथं कामं आपण केली पाहिजेत हे ते विसरत होते.
मग प्रत्येक वेळेस लोकांनी विश्वास ठेवायचा, त्यांना निवडून द्यायचं, एवढीच कामं केलेली आहेत. त्याच्यानंतरनं इथं हा मतदारसंघ, इथं माझी जबाबदारी आहे हे सगळे विसरून या ठिकाणी दुर्लक्षित झालेला हा मतदारसंघ सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी ह्या विकासाचं रूप प्राप्त झालेलं असं म्हणायला काय हरकत नाही. रस्ते आपण बघितले तर पूर्वी आता हे डांबरच आहे, यावर्षी डांबर टाकायचं, पुढच्या वर्षी डांबर उखडलं जायचं, परत पुढच्या वर्षी त्याच्यावर डांबर टाकायचं. गेल्या वर्षी डांबर टाकल्यानंतर ना ते उखडणार आहे पुढच्या वर्षी हे माहीत असायचं आणि परत त्याच्या पुढच्या वर्षी डांबर टाकायला शासनाकडनं पैसे येतात आणि ते पैशावर काय असेल तो टक्केवारी, कमिशन असेल किंवा त्या रस्त्याचे पैसे असतील असे काढता यावेत. या सगळ्या गोष्टींसाठी हा सगळा खटाटोप असायचा पूर्वीच्या नेत्यांचा. मी सुद्धा राष्ट्रवादीचा त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होतो, त्यावेळेस मला सुद्धा माहीत आहे आमच्याकडे निधी येताना तुटपुंजा निधी असायचा, अडीच लाख, 3 लाख, 5 लाख आबा, आणि एवढ्याशा ह्या तुटपुंज्या निधीमध्ये आम्ही कामं करत होतो त्यावेळेस. मग त्यावेळेस कामं करत असताना बघा, जेवढे पैसे असतील तेवढंच कामं करू शकतो ना माणूस. स्थानिक लोकांना कामं जास्त झाली पाहिजे असं वाटायचं. मग त्यावेळेस आम्ही काय करायचो, 3 लाखाच्या रुपयामध्ये जेवढे आलेले पैसे आहेत मग पातळ लेअर करायचो, 4 इंचाचा असेल की 2 इंच पकडायचं, का तर लांब लेंथ वाढली पाहिजे. आमच्या इंजिनियरला सुद्धा का आबा आम्ही असंच सांगायचो ना, बाबा लेंथ वाढवा, आता काय करायचं, लोकांची मागणी आहे, पैसे तर कमी, मग ते सगळं जात. मग अशा पद्धतीनं या ठिकाणी कशी तरी कामं उरकायची आणि परत पुढच्या 5 वर्षाला तिथं यायचं, तिथं त्या डांबरातला एक खडासुद्धा शिल्लक नसायचा. अशा परिस्थितीमध्ये आम्ही मतं मागायचो. मग ही परिस्थिती सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी या मतदारसंघातली पूर्णपणे बदलून टाकली. वर्षानुवर्षे काय त्या रस्त्यावर पैसे टाकायचे आबा, एकदा रस्ता केला का नाही की 50 वर्ष तो टिकला पाहिजे, 50 वर्षानंतर त्या रस्त्यावर परत लक्ष घालायचं. अशा पद्धतीचं एक नीटनेटकं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथून मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी केलं. आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये सव्वा सव्वा फुटाचे कॉन्क्रीटचे रस्ते तयार करायला सुरुवात केली. म्हणजे हा कॉन्क्रीटचा रस्ता, हा ट्रिमिक्सचा रस्ता जर केला तर किमान 30 वर्ष तरी त्याला काय होत नाही, त्याचा खडा सुद्धा उडत नाही. अशा पद्धतीची लाईफ असलेले रस्ते या ठिकाणी या संपूर्ण मतदारसंघामध्ये केले होते. काही भागातले रस्ते असतील, काही भागामध्ये कामं असतील, ती कामं अनावधाने राहिली होती, ती सुद्धा कामं आपण पूर्णत्वाकडे घेऊन जातो. म्हणजे मला वाटतं की परवा दिवशी तुम्ही या ठिकाणी गेला होता तिकडं, परवा दिवशी आहे ना, साहेबांकडे 50 जण तुम्ही गेला होता आणि गेल्या गेल्याच आमच्या सुनील दादांना सांगितलं की आता जायचं आणि कामच सुरुवात करायची. म्हणजे असं नेतृत्व महाराष्ट्रात कुठं बघायला मिळत नाही, लक्षात ठेवा.
म्हणजे भेटायला गेले आणि डायरेक्ट म्हणले कामच चालू करा, अशा कसं असतं, नियोजन असतं. एक काम सांगितल्यानंतर मग परत तिथले मतदार आपल्याकडे येत आहेत का बघायचं असतं, मग परत बाबा हे आपलं कोण परकं कोण बघायचं असतं, हे सगळं बघून त्याच्यानंतर मग ठरवायचं पैसे टाकायचे का नाही टाकायचे आहेत, ती लोकं किती महत्त्वाची आहेत. तसलं साहेब कधी बघत बसत नाही. माणसाची गरज काय ती बघते, तर त्या गरजेवर बरोबर औषध साहेबांकडे असतं. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आज या रस्त्याचं भूमिपूजन होतंय आणि उद्या परवा दिवशी हा रस्ता चालू सुद्धा होईल, अशा पद्धतीचं या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला अभिवचन देत आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी जसं मी सांगितलं की माणसाच्या मूलभूत गरज आहेत. आज आपण सार्वजनिक कामावर लक्ष घालतो, आमचं कर्तव्यच आहे, साहेबांचं कर्तव्यच आहे ते. पैसे शासनाकडनं येतात आणि सगळ्यात जास्त पैसे साहेबांनाच मिळतात. मग सांगितलं मी त्याचं उदाहरण का मिळतात ते. महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही मंत्र्याकडे जा, साहेबांना कोणी नाही म्हणत नाही. मुख्यमंत्र्यांकडे जा, साहेबांना बिलकुल नाही म्हणत नाही. मग अशा पद्धतीची कामं, कोट्यावधीची कामं, म्हणजे महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये जेवढा जास्तीत जास्त निधी आला नाही तेवढा सगळ्या गेल्या पंचवार्षिकमध्ये इथं आला होता आपल्या इथं कोरेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये. तर त्याच पद्धतीनं की माणसाच्या व्यक्तिगत अडचणीसुद्धा असतात, सार्वजनिक तर आपण करतो. मग आता तुम्ही ज्यावेळेस कोविडसारख्या रोगानं अख्खं जग हादरलं होतं, भारतावर सुद्धा तीच वेळ आली होती, महाराष्ट्रात सुद्धा आली होती, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये तीच सुद्धा वेळ आली होती. घरामध्ये एखादा पेशंट जर तयार झाला तर मुलगी मुलगा आई वडिलाकडे बघायला तयार नव्हते, अशी परिस्थिती होती का नाही? कारण त्यांच्याकडे गेल्यानंतर मलाही कोविड होईल. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये सन्मान्य आमदार महेशदादा शिंदे असतील, आमच्या अरुणाताई असतील आणि आमच्या प्रियाताई असतील, हे तिघही अगदी ताकदीने पळत होते. ज्या ठिकाणी पेशंट असेल त्या ठिकाणी त्याच्या घरी जायचे, पेशंट घ्यायचा, गाडीत घालायचं, हॉस्पिटलमध्ये न्यायचं, बरं करायचं आणि परत घरी आणून सोडायचं. एवढं काम ताकदीने आमच्या ताईंनी केलेलं आहे. लक्षात घ्या, ही संपूर्ण फॅमिली 3 वेळा कोविड पॉझिटिव्ह झाली. तुम्हाला विश्वास बसेल, तिथले रुग्ण वाचवायचं काम केलं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि मग अशा लोकांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे का आपली दिशाभूल करून आपल्याला विकासापासून लांब ठेवणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, हे आपण ठरवलं पाहिजे. लक्षात घ्या. आता मार्केटमध्ये नवीन ट्रेंड आलाय, चला फिरायला, चला फिरायला. लक्षात घ्या, म्हणजे जिथं आमच्या माता भगिनी दिसतील तिथं म्हणायचं नुसतं चला फिरायला. अरे मग 5 वर्ष काय करणार आहे, नुसतं चला फिरायला. तर ते खिशातले पैसे तरी पुरले पाहिजेत ताई तेवढे कमवलेले एवढ्या वर्षभरामध्ये. लक्षात घ्या, निवडणुका आली की भूल थापा देणारे, आपली दिशाभूल करणारी लोक आपल्याला भेटत असतात. आता आपण कुणावर किती विश्वास ठेवायचा हे आपण ठरवलं पाहिजे. लक्षात घ्या, या रस्त्याच्या पलीकडचा माझा मतदारसंघ आहे. एक 10 वर्ष झालं मी या विभागाचं नेतृत्व करतोय आणि सुदैवानं गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं मला ह्या इकडच्या 3 वार्डाची जबाबदारी मला या ठिकाणी वाढवून आलेली आहे. फक्त त्यामध्ये आपला एक वार्ड आहे. तर आम्ही चला फिरायला आम्ही पण म्हणणारच आहे तुम्हाला, पण कसं आहे माहिती आहे का, आमचं एक असतं की आमचं बाबा काम बोलतं.
आम्ही विकास कामं करतो आणि मग फिरायला चला म्हणतो. तर उगाच मोकळ्यात फिरायला आम्हाला तरी कुठं वेळ आहे तुम्ही सांगा. तर अशा भूलतापांना आपण कुठं बळी पडू नये. लक्षात घ्या, 5 वर्षातून बघा, वर्षातून पावसाळ्यात काय त्या भुईछत्र्या उगवतात, परत पाऊस गेला की त्या भुईछत्र्या कुठेही दिसत नाहीत. आम्ही माणसातली माणसं आहोत, जनतेतली माणसं आहोत, आम्ही रस्त्यावर उतरून कामं करणारी माणसं आहोत. लक्षात घ्या, आज दिवस रात्र हे कुटुंब पळते आपल्यासाठी, दिवस रात्र पळते. साहेबांकडे तर आता आम्ही जातो ना नेहमी, आबांना माहीत आहे, रात्री 2, 2:30, 3 वाजता झोप आहे. कसं बसं कुठंतरी 4 वाजता उठायचं. परदेशातल्या कंपन्या ज्या आहेत त्या पण या पोरांसाठी स्थापन केलेल्या, लक्षात ठेवा, त्याचं मी पुढं तुम्हाला सांगतो. 4 वाजता उठायचं, काम करत बसायचं आणि तासभर काम झालं ऑनलाईन की आंघोळ करून आवरून 5:30 5:45 वाजता बरोबर दरबार हॉलमध्ये यायचं. दिवसभरात फिरत फिरत कुठंतरी दुपारी एखाद्या तास 1.5 तास झोप झाली की पुन्हा कामाला लागायचं. दिवस रात्र जनसेवेत असलेलं कुटुंब आहे आणि त्यांचे आम्ही चेले आहोत, लक्षात घ्या. म्हणजे महेशदादांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला आता त्यांच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहिलं पाहिजे, हे लक्षात, ही आपली जबाबदारी आहे. कामाची कामं तुम्ही सांगाल ती होणार आहेत. प्रत्येकाच्या हाताला व्यक्तिगत योजना आपल्याकडनं मिळणार आहे 100% तुम्हाला सांगतो. कारण त्याचं एक उदाहरण तुम्हाला असं सांगतो की 2 वेळा जिल्हा परिषदेमध्ये आहे, तिसऱ्यांदा तुमच्या आशीर्वादानं, गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं आपल्याला संधी मिळाली तर या ठिकाणी आपल्याकडे चांगलं सभापतीपद येते, लक्षात ठेवा. सभागृहाचा अलिखित नियम असतो, तिसऱ्यांदा माणूस आला की त्याला मान देण्यासाठी ते सभापतीपद दिलं जातं. तर ते जिल्ह्यासाठी वाटायला आलेले पैसे आम्ही काही जिल्ह्यात वाटायला जात नाही. आम्ही काय म्हणतो, आमचा मतदारसंघ आम्हाला प्रिय आहे, त्यामुळं मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आपल्याला काय येणाऱ्या भविष्यामध्ये जास्तीत जास्त विकास कामं करायचे, सार्वजनिक कामांबरोबर वैयक्तिक कामं जास्त करायचे. प्रत्येक घरामध्ये वैयक्तिक योजना पोच झाली पाहिजे, अशा पद्धतीची कामं या ठिकाणी येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रत्येक माता भगिनीच्या हाताला काम मिळणार आहे, प्रत्येक तरुण मित्रांच्या हाताला काम मिळणार आहे. महेशदादा शिंदेच्या माध्यमातून या ठिकाणी टेस्ला नावाच्या कंपनीबरोबर त्यांनी टायअप केलेलं आहे आणि ती कंपनी गेगावमध्ये येते. इथल्या या संपूर्ण मतदारसंघातल्या सर्व तरुणांचा रोजगाराचा प्रश्न मिटवण्याचं काम साहेब करतायत, लक्षात ठेवा. तिथं लागणारी जी काय नोकर भरती आहे 1,500-2 हजाराची, ती काय आम्ही काय पाकिस्तानवरून आणणार नाही, आम्ही आमच्या मतदारसंघातली तरुण पोरं बघणार आहेत, लक्षात घ्या. आणि माता भगिनींच्या महिला बचत गट असतील किंवा आता कित्येक महिला बचत गट, आमच्या ताईंनी त्या कोरेगावमध्ये किरसुने बनवणाऱ्या आमच्या महिला होत्या, त्यांना मालाला पैसे देऊन ते त्यांचा माल मार्केटमध्ये विकून त्यांना पैसे कमवून दिलेले आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे असे अनेक माता भगिनींच्या हातांना सुद्धा आपल्याला काम द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी ह्या चांगल्या व्यक्तींबरोबर आपण आलं पाहिजे, चांगल्या प्रवाहात आलं पाहिजे. आपला विकास साधायचा असेल तर महेशदादांचे हात आपल्याला बळकट करायचे आहेत, एवढंच मी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आपणाला सांगतो आणि सदैव इथून पुढं आपल्या सेवेत राहील एवढंच अभिवचन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आतापर्यंत आमदार साहेबांनी केलेलं सहकार्य हे सगळ्यांना माहीत आहे. मला तर वैयक्तिक किंवा सामाजिक कामासाठी शाळेला त्यांनी 3 वर्ष जागा देऊन त्या दिवशी शासनाकडनं इमारत पाडली होती. सगळं सामान रस्त्यावर फेकलं होतं. सगळं सामान रस्त्यावर फेकलं असताना सुद्धा साहेब मुंबईला होते. मुंबईतनं त्यांनी मी फोन केला, साहेब असं झालं, तू काळजी करू नको म्हटले, आपली इमारत खाली आहे, तिथं जाऊन ते किल्ले घ्या आणि सामान तिथून शाळा चालू करा. आज 3 वर्ष झाले ह्यांच्या सहकार्यामुळे शाळा चालू झाली, शिक्षकांचं, पालकांच्या मुलांचं शिक्षण चालू झाले. हे उपकार कधीही कोणी विसरत नाही. ज्या ज्या वेळेला सामाजिक कामाला आम्ही गेलो त्या त्यावेळेला साहेबांनी 2 क्षणात मंजुरी दिली. आज परवासुद्धा ताईंनी वर्षापूर्वी आम्हाला आश्वासन दिलं होतं, जा रस्ता ते कॉन्क्रीट करून देणार, तुम्ही काळजी करू नको. आबा मी सांगायची आवश्यकता नाही, तुम्ही साहेबांच्याकडे गेला तर आधी साहेब तुमचंच ऐकतात आणि त्याप्रमाणे ते आहे की आज आम्ही काल आपण गेलो होतो सगळी, त्यावेळेला साहेबांनी सांगितलं लगेच 2 मिनिटात टाईप करून पत्र दिलं.
उपाध्यक्ष आमच्या माझे छोटे भाऊ संदिपभाऊ शिंदे की जे आत्ता जिल्हा परिषदेचे महेशदादा शिंदेचे उमेदवार आहेत. मागचे 2 टर्म भाऊ निवडून आलेत आणि यावेळी 100% भाऊ तुम्ही निवडून येणार आहे. तर या प्रचारार्थ आलेलो नाही आम्ही, पण नेहमीच भाऊ बरोबर असतात, आमच्या सरपंचताई बरोबर असतात, उपसरपंच बरोबर असतात, मनीषाताई असतात, आमचा शिंदेदादा असतोय, नितीन असतोय, अजून तुझं नाव मला कानू आलाय का, आमचे देशमुख साहेब आहेत, विनोद म्हणला की उपसरपंच, विशाल शिंगटे आहे, आणि अनावधानाने कोणाचं नाव विसरलं असेल तर आमचा चौधरी दादा आहे, स्वप्नील आहे. तर तुम्हाला एकच सांगते की मी खूप वेळा तुमच्या इथे आरतीला यायचे आणि तुम्ही सांगायचा की आपल्याला मॅडम, हे आबा सांगायचे मला की मॅडम आपल्याला कॉन्क्रिटीकरण करायचं आहे, साहेबांनी शब्द दिला आहे. साहेब असा माणूस आहे की जो शब्द दिला तो पूर्ण करतो. पण हा मतदारसंघ एवढा विखुरलेला आहे, प्रत्येक गल्लीबोळं अक्षरशः उकरलेली होती साहेब जेव्हा आमदार झाले तेव्हा. आणि दुर्दैवानं किंवा सुदैवानं म्हणावं लागेल की कोरोनाच्या काळात साहेब आमदार झाले. 2.5 वर्ष कोरोनात गेली. परमेश्वराला माहीत होतं की कोरोनात मदत कोण करणार. हा कोरेगाव म्हणजे आमचा आणि खटाव म्हणजे जिथं रुग्णालयांचा खूप कमी रुग्णालय आहे, म्हणजे थोडक्यात दुष्काळच म्हणावं लागेल. आणि मग या कोरोनात मदत कोण करेल या लोकांना हे परमेश्वराला माहिती होतं, म्हणून त्यांना महेशदादांना त्या काळी आमदार केलं. त्या काळामध्ये आमच्याबरोबर आमचे संदीप भाऊ, आमचे सर्व कार्यकर्ते साहेबांचे जीव तोडून काम करत होते. तिथे एकही रुपया न घेता 28,800 रुग्ण बरे केले. भाऊ मी एक दुरुस्ती करते, 11 कोट नाही 21 कोट रुपये मी स्वतः होते, स्वतःच्या खिशातले घालून महेशदादाने रुग्ण बरे केले. त्यावेळी कुठलंही इलेक्शन नव्हतं, फक्त एकच म्हणणं होतं, मी या मतदारसंघाचा पालक आहे, एवढं मोठं संकट आलंय तर मला लोकांसाठी उभं राहणं गरजेचं आहे.
मला एक गोष्ट मी देवाच्या दारात तर खोटी बोलणार नाही, आठवतंय महेशला दुसऱ्यांदा कोविड झाला होता आणि कणेरी मठाच्या स्वामीजींनी सांगितले की कुठल्याही हॉस्पिटलमध्ये न्यायचं नाही. पंढरपूरच्या आपल्या हॉस्पिटलमध्ये नेलं, आधी तपासण्या कराव्या लागायच्या, बाकी इंजेक्शन दिली, रेमडेसिवीर द्यायच्या आधी तुम्हाला किडनी फंक्शन टेस्ट कराव्या लागतात की ज्यामध्ये क्रिएटिनिन आणि युरिया जास्त असेल तर तुम्ही रेमडेसिवीर देऊ शकत नाही. रेमडेसिवीर नाही दिलं तर पेशंट बरा होत नाही, त्याचं स्कोर वाढून पेशंट मरून जायचं. आम्ही तपासण्या केल्या तिथल्या डॉक्टरांनी, डिरेंज झालं होतं, म्हणजे महेशचं क्रिएटिनिन वाढलं होतं, अख्खं घरदार हवालदिल झालं, तिथले डॉक्टर हबकले पंढरपूरचे, गणपती पाण्यात ठेवला, रात्रभर काही इंजेक्शन देताच आले नाहीत. पहाटेचं पुण्याला हलवायचं ठरवलं, हलवून तरी काय करणार आहे, मी डॉक्टर आहे, मला माहिती क्रिएटिनिन वाढल्यावर आपण इंजेक्शन देऊ शकत नाही. इतक्या लाखो लोकांचे ज्यांना बरे केले त्यांचे कुठंतरी आमच्याबरोबर त्यांचं प्रेम होतं, त्यांचा विश्वास होता, त्यांच्या दुवा होत्या. पहाटेचं हलवायचं होतं 6 वाजता, मी 5:30ला, मी तर झोपलेच नव्हते, रात्रभर तडफड होते, 5:30ला मी तिथंच ब्लड काढलं आणि खालच्या लॅबमध्ये जाऊन टेस्ट केलं, 0.8 क्रिएटिनिन आलं होतं, 1.5चं निम्म. आणि त्यावेळी साहेबांना आम्ही रेमडेसिवीर देऊ शकलो आणि त्यातून तो वाचला. पुन्हा दुसरी लाट आली, 8 दिवसात हा बाबा उभा राहिला होता. तर त्याच्याबरोबर आमची ही सगळी टीम उभं राहिली होती. मला तुम्हाला एकच सांगायचं, यथा राजा तथा प्रजा. दुसरी गोष्ट, तुमचं हे जे कॉन्क्रीटचं काम होणार आहे, बाकीची तुम्ही कामं बघा आणि साहेबांचं काम बघा. तुम्ही आहे ना तरुण लोक, काठी टेकेपर्यंत कॉन्क्रीट चांगलं राहणार आहे आणि असा आमदार तुम्हाला मिळाला आहे, म्हणजे माझा भाऊ म्हणून मी म्हणत नाही की त्यातला पैसा खाण्याचं काम ना साहेब ना साहेबांचा कुठला कार्यकर्ता करतो आणि त्यामुळे त्या क्वालिटीचं काम तुमच्यापर्यंत येतं. तुम्ही 20 रुपये किलोची डाळ आणता आणि 40ची आणता ना, जी रेशनची डाळ असते ती कशी असते, तसले रेशनचे रस्ते मतदारसंघभर होते. आता खरोखर क्वालिटीचे रस्ते मिळणार आहेत, मिळतायत आणि मिळणार आहेत. देशामध्ये आपली सत्ता आहे, राज्यात आपली सत्ता आहे. आता फक्त ZP panchayat समिती आपल्याला मिळाली तर असा सुसाट आपल्या वेग मिळेल, आपल्या वेग तर आहेच आपल्या कामांना, पण अगदी न थांबता वेग मिळेल. आपली पंचायत पण आपलीच आहे आता, आपली ग्रामपंचायत. तर पुन्हा एकदा सगळ्यांना आश्वस्त करते, तुम्ही कुठल्याही अडचणी सांगा, महेशदादा शिंदे, आपले संदीप भाऊ शिंदे आणि साहेबांचे सर्व आपल्या लताताई, उपसरपंच सगळे तुमच्या पाठीशी कायम उभे राहतील एवढंच बोलते. तुम्हाला खूप वेळ ताटकळत थांबावं लागलं त्याबद्दल क्षमस्व. पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
जे ताई सरपंच आहेत त्यांचं देखील लोकनियुक्त सरपंच त्यांचं देखील मी मनापासून आभार मानतो. आमचे विनोद माने आहेत, भाऊ आहेत, संदीप भाऊ आहेत. संदीप भाऊ, तुम्ही काळजी करायचं काय करणार, तुम्ही ज्या पद्धतीनं काम कराल त्या पद्धतीनं सर्व आबासाहेबांच्या नेतृत्वाखालचे आमचे सगळे लोक तुमच्या पाठीमागे आहेत, त्याबद्दल तुम्ही निःशंक राहा, काय काळजी करायचे कारण नाही. एवढं मी आणि आता या ठिकाणी जे सगळे कार्यकर्ते उपस्थित झालेले होते त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, या महिला मंडळांचा आभार मानतो आणि आता हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.